नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. बरेच दिवस झालं मुंबईचा पेपर झालेला आहे, 3 दिवस झाले पेपर झालेला आहे, आता 2 दिवसमध्ये वगळलेले आहेत आणि आपल्या व्हिडिओला वेळ का लागला कारण की मुंबईचा मी आज परफेक्ट कट ऑफ काढलेला आहे. कशा प्रकारे मुला मुलींचा पोलीस शिपाई या पदासाठी कट ऑफ लागणार आहे त्याच्या संदर्भात तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. कट ऑफ काय आहे तो 100% आपला ओरिजिनल कट ऑफ सांगणार आहे आणि ह्याच्याशिवाय कट ऑफ पुढे जाणार नाही आणि ह्याच्या अलीकडे देखील येणार नाही. <clears throat> जर तुम्हाला एवढे मार्क पडत असतील तर तुम्ही 100% गुलाल उधळायला तयारीत राहा, कारण की तुम्हाला 100% सिलेक्शन होणार आहे. आता आपला जो कट ऑफ आहे तो मुंबई पोलीस शिपाई या पदासाठी सांगणार आहे, बाकी 2 पद आहेत त्यानंतर कट ऑफ सांगणार. आधी मोठा विश्लेषण या कट ऑफ देणार आहे. पेपर कशा प्रकारे होता आपला मुले आणि मुली या दोघांसाठी कट ऑफ असणार आहे, कारण की बरेच दिवस झालं व्हिडिओ कमेंट करत सर कट ऑफ काय जाणार, कट ऑफ काय जाणार, <clears throat> पण मी तुम्हाला आज परफेक्ट कट ऑफ सांगणार आहे. 100% हा अशा प्रकारेच कट ऑफ लागणार आहे. तर व्हिडिओच्या सुरुवातीला जर तुम्ही आपले यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आताच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका, कारण की सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, कारण की यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं तर तुम्हाला आणखी नवीन नवीन माहिती आपल्या वेळोवेळी यूट्यूब चॅनलवर बघायला मिळेल, त्याच्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. तर आणखीन देखील तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका लगेचच व्हिडिओ बघण्याच्या आधी. अजून देखील तुम्ही विचार करत असाल करावं का नाही करावं का नाही, पण अजून करा केलं नसेल तर. आता आपला सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो ओपनच्या मुलांचा आणि मुलींचा. आता इकडं मेल आणि फिमेल अशा प्रकारे कट ऑफ सांगणार आहे. कशा प्रकारे निवड ही अंतिम यादी कधी लागणार आहे, तर अंतिम यादी जी आहे ते कधी लागणार आहे पेपर झाल्यापासून म्हणतो मी, पेपर झाल्यापासून कमीत कमी 20 दिवसात ही अंतिम यादी लागत असते. 20 दिवसात या मुंबईत इथे हेच होणार आहे, 20 दिवसात म्हणजे पेपर बघा शेवटचा पेपर कधी झालेला आहे आणि त्यानंतर अंतिम यादी ही 20 दिवसात लागणार आहे. आता 20 दिवस मोजायची कधी येणार आणि त्या दरम्यान ही अंतिम यादी येऊ शकते आणि तेव्हाच आपलं सिलेक्शन यादीत नाव असणार आहे. तर तुम्ही बघू शकता आणि ज्यांनी ज्यांनी आपण सांगितलं तसं अभ्यास केला आहे त्यांचं 100% नाव असणार आहे. तर आता बघू शकताय ओपनच्या मुलांचा पेपर हा टफ होता तरी देखील ओपनच्या विद्यार्थ्यांना मार्क जास्त घ्यावे लागतात, आपल्याला माहीत आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की ओपनच्या मुलांचा 129 ते 130पर्यंत कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. फायनल कट ऑफ 129 ते 130पर्यंत फायनल, ह्याच्या पुढे कट ऑफ जाणार नाही, ह्याच्या अलीकडे येणार नाही. जास्तीत जास्त 125पर्यंत येऊ शकतो, 125पर्यंत कट ऑफ येऊ शकतो. 125 ते 130 या दरम्यान जर तुम्हाला 126, 27, 28, 29, 128 जर मार्क पडत असेल तर तुम्ही 100% तुमचं सिलेक्शन होऊन जाणार आहे. फक्त 125च्या आणि 130च्या मध्ये पाहिजे, याच्या पुढे असले तर काय चालतं, पण 125च्या कमीत कमी 125च्या पुढे जर तुम्हाला मार्क असतील टोटल जर होत असेल तर ओपनच्या मुलांनी 100% समजून जायचं आपलं सिलेक्शन यादीत नाव आलेलं आहे, तुम्ही 100% पोलीस झालेला आहात. तर ओपन, आता ओपनच्या मुलींचा जर ओपनच्या मुलीला 120 मार्क पडत असतील, 120 मार्क ते 121, 120 ते 121 म्हणजे या दोन दरम्यान मार्क असतील, 120 मार्काच्या पुढे जर मार्क ओपनच्या मुलीला असतील तर 100% तिने समजून जायचं की आपलं यादीत नाव आलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ही जो कट ऑफ आहे तो पाठीमागील यादी संपूर्ण यादी चेक करून दरवर्षीप्रमाणे तो कट ऑफ लागतो. आणि यंदाचा पेपर बघितला तर पेपर हा फार टफ होते, कारण तिन्ही पेपर गेले ते बरेच डेंजर पेपर झालेले आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला सांगता की पेपरचा आणि कट ऑफचा तर 120 मार्काच्या पुढील मुलींना 100% याच्यामध्ये नावं दिसणार आहे. तर OBCच्या विद्यार्थ्यांना देखील सांगत आहे की 125 ते 126, 125 ते 125च्या पुढे जर OBCच्या मुलांना मार्क असतील तर त्याला 100% सिलेक्शन यादीत नाव आहे. 125 ते 126पर्यंत ओपनचा मुलगा OBCचा मुलगा जाऊ शकतो. त्यानंतर OBCच्या मुली 111 ते 113, 111 ते 113 ह्याच्या दरम्यान जर मार्क पडत असतील तर 100% तुमचं सिलेक्शन होऊन जातं. 111 ते शेवट 113पर्यंत लागू शकतो. ह्याच्या पुढे कट ऑफ जाणार नाही OBCचा. आणि OBCचा देखील बघू शकता मुलांचा 125 ते 126 म्हणजे 125च्या पुढे जाऊ शकणार नाही, कारण पेपर टफ होता आणि आपल्याला माहीत आहे परीक्षेमुळं उशीर झाला होता, बरेच दिवस विद्यार्थ्यांना अभ्यास करायला देखील वेळ मिळाला होता. कट ऑफ अशा प्रकारे जातो. आपण जो कट ऑफ सांगत आहे हा कट ऑफ सरासरी धरून चालायचा, म्हणजे आपला 100% ह्या निवड यादीचा अंतिम प्रमाणे मी हा कट ऑफ तुम्हाला सांगत आहे. त्याच्यामुळे कुठलाही फेक कट ऑफ नाही, आपला ओरिजिनल कट ऑफ आहे. तोच कट ऑफ ह्याच्यानुसार मार्क. कोणी जर तुम्हाला सांगितलं असेल कमी मार्काचा कट ऑफ आहे, तसं काही नाही, कट ऑफ जो आहे तो 100% असाच लागणार आहे. त्यानंतर SC, आता EWS आपण जरा थोडं वळगुळू, कारण की EWSचा खाली लिहिलेला कट ऑफ. त्यानंतर SCच्या मुलांना 123 ते 124, SCच्या मुलांना देखील 123 ते 124 दरम्यान जर मार्क पडत असेल तर 100% त्याचा यादीत नाव आहे. तरच 108 ते 111 SCच्या मुलींना, 108 ते 111, 108 ते 111 SCच्या मुलींना जर तुम्ही कट ऑफ तुमचं कुठली कास्ट असेल आणि तुम्ही कट ऑफ जर आला असेल तर तुम्ही नक्की लिहून ठेवा कुठं जर अगर माहिती करून घ्या, तुम्हाला ह्याच्या प्रकारे मार्क पडतील का बघा, तुमचं 100% सिलेक्शन यादीत असं नाव असणार आहे. आणि जर नाव नसेल तर तुम्हाला एवढा मार्क पडून देखील सिलेक्शन यादीत नाव नसेल तर तुम्हाला कमेंट करून सांगा सर तुम्ही कट ऑफ सांगितलं तर चुकीचं आहे, कारण मी तुम्हाला ओरिजिनल कट ऑफ दाखवत असतो आणि गेल्या वेळेस सुद्धा सांगितलं होता आणि ह्या वेळेस सुद्धा सांगत आहे कशा प्रकारे लागणार आहे. आता आपलं झालं SC. आता ST, STचा एक देखील हा 124 ते 125, STचा 124 ते 125. त्यानंतर मुलींचा 112 ते 113, मुलींचा देखील 112 ते 113 अशा प्रकारे कट ऑफ लागणार आहे. त्यानंतर NTB 127 ते 128 मुलांचा आणि मुलींचा 113 ते 111 ते 113, 111 ते 113 मुलींचा. त्यानंतर NTC 126 ते 27, 126 ते 127 मुलांचा आणि NTCच्या मुलींचा 112 ते 114, 112 ते 114. त्यानंतर NTB, NTD, NTB हां 126 ते 127 आणि मुलींचा 113 114. अशा प्रकारे कट ऑफ जो आहे तो लागणार आहे. त्यानंतर VGA 127 ते 128 अशा प्रकारे VGAचा कट ऑफ लागू शकतो. आणि त्यानंतर SBC 121 ते 122, इकडं 111 आणि 113 मुलींचा आणि इकडं मुलांचा 121 आणि 127 लागू SBC नवीन आलेला आहे. आणि त्यानंतर EWS जे राहिलेलं आपलं 120 ते 108. अशा प्रकारे EWS सर्वात कमी कट ऑफ लागणार आहे, कारण की EWSमध्ये जास्तीत जास्त कमी विद्यार्थी होते. आता मी तुम्हाला सांगितलं कट ऑफ अशा प्रकारे लागणार आहे. ओपनचा 125 ते मुलांचा आणि मुलींचा 120पर्यंत लागू शकतो. OBCच्या मुलांचा 125 ते 111पर्यंत मुलींचा लागू शकतो. EWSचा 120पर्यंत ते 108पर्यंत. अशा प्रकारे कट ऑफची यादी आहे ती मी तुम्हाला सांगितलेलं आहे. कट ऑफ कधी लागणार आहे, 20 दिवसात लागणार आहे. अशा प्रकारे कट ऑफ आणि पूर्णपणे माझ्याकडे कट ऑफ यादीचे पूर्णपणे जर तुम्हाला बॉर्डर कमी दिसत असेल तर आपल्याकडे पूर्णपणे फोटो आहे त्याचा PDF स्वरूपात आहे. मी तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपला व्हॉट्सअप ग्रुपचा नंबर खाली दिलेला आहे, व्हॉट्सअप ग्रुप दिलेला आहे त्या डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही त्याला जाऊन जॉईन करू शकता आणि तुम्हाला पूर्णपणे यादी बघायला मिळेल आहे. माझ्या वैयक्तिक नंबरवर मला मेसेज करू शकता. आपला नंबर देखील व्हॉट्सअपमध्ये तुम्ही दिलेला आहे, ते देखील खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता की सर आम्हाला पूर्णपणे PDF पाहिजे आणि कट ऑफ यादी कधी लागणार अंतिम यादी, तर मी तुम्हाला सांगितलं परीक्षा झाल्यापासून 20 दिवसात कट ऑफ यादी लागत असते, 20 दिवसात. आणि ही कट ऑफ यादी लवकरात लवकर लागणार. जर अजूनपर्यंत तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून का. हा कट ऑफ झाला आहे तर मुंबई शिपाई पदासाठी. आता राहिले चालक आणि चालक या पदाचं राहिले, त्यानंतर त्याचा देखील कट ऑफ आपल्या लवकरच चॅनलवर येईल आणि तो कट ऑफ पूर्णपणे PDF स्वरूपात डिजिटल बघायला मिळेल. त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.